नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Datta Patil, Farm Dream Agro Solution Private Limited, Pune. आज आपण प्रगतशील युवा द्राक्ष बागायतदार रोहित अरविंद पाटील, राहणार सोनी यांच्या सुपर प्लॉटवर आलो आहे. त्यांनी Super Uptake 90 वापरले आहे. त्याचे रिझल्ट आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव रोहित अरविंद पाटील, मुक्काम पोस्ट सोनी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 8459374789. छाटणी दिनांक 19 सप्टेंबर 2023. व्हरायटी आहे सुपर सोनाका. आज या प्लॉटला 107 दिवस झालेले आहेत. 99व्या दिवशी ज्या वेळेला मी प्लॉटमध्ये आलो त्यावेळेला मला माल लूज आणि फुगवण कमी वाटत होती. त्यानंतर मी Super Uptake 90 हे प्रोडक्ट सोडलेलं आहे, वापरलेलं आहे. अतिशय लय भारी आहे. त्यामुळं मला मालावरती फुगवण, लस्टर आणि गर चांगला भरलेला दिसतोय. हे प्रोडक्ट अतिशय उत्कृष्ट आहे, सगळ्यांनी वापरावे ही शेतकरी मित्रांना विनंती.